छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौकातील अत्तर गल्लीतील रस्त्यांची मार्किंग पूर्ण होऊ शकली नाही. तसेच काही आवश्यक कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी शहर भूमिलेख विभागाकडून कागदपत्र मागवले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे तूर्तास कारवाई थांबवण्यात आली असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने जुन्या शहरातील अतिक्रमणे हटवण्याची कारवाई शहागंज भागातून सुरू करण्यात आली होती. 2 दिवसात शहागंज भागातील विविध अतिक्रमण काढल्यानंतर कारवाईचा मोर्चा सिटी चौक कपडा मार्केटकडे वळवण्यात आला आणि पुढे अत्तर गल्ली, रंगार गल्ली, गुलमंडी भागात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येणार होती. परंतु अत्तर गल्लीत काही व्यापाऱ्यांनी कारवाईला विरोध करत मार्किंगबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाकडून ही कारवाई थांबवण्यात आली होती. यानंतर महानगरपालिका प्रशासन अत्तर गल्ली आणि परिसरातील मालमत्ता आणि भूखंडाच्या कागदपत्राची तपासणी करून पुढील कारवाई करणार आहे. यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून शहर भूमापन भूमी अभिलेख कार्यालयात काही कागदपत्रांची मागणी केली असून ते मिळाल्यानंतर त्याबाबत अभ्यास करून नंतर परत मार्किंग करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.